जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे एकोणसाठ. अफजलाचे शिवाजी काका जेधे यांना पत्र. अफजलचे कान्होजी काका जेधे यांचे पुत्र शिवाजी काका जेधे यांना वतनाचे आमिष दाखवणारे प्राप्त पत्र प्राप्त झाले. त्यात आम्हाला मदत करावी असा जरबेचा मजकूर लिहून आमच्या पक्षात यावे असे आवाहन केले होते. तीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे चौसष्ट. औरंगजेबाने मिर्झा राजे जयसिंह महाराजांना दफे करण्याची कामगिरी सोपवली. आपला पराक्रम आणि बुद्धिचातुर्याच्या जोरावर आदिलशाहीचे अफजल खानीसह अनेक सेनानी धुळीस मिळविणाऱ्या शिवाजीराजेंनी मुघलांनाही जोडीसे आणले होते. महाराज मुघल प्रदेशात छापे घालत होते. कारतलब खान, नामदार खान, शाहिस्ते खान, इनायत खान, जसवंत सिंह या मुघलांच्या कसलेल्या आणि अनुभवी सेनापतींचा शिवाजी महाराजांनी पराभव केला होता. सुरत, अहमदनगर लुटण्याबरोबरच त्यांनी समुद्रावर मुघलांची जहाजेही लुटण्यास सुरुवात केली. या बातम्यांनी अस्वस्थ होऊन औरंगजेबाने महाराजांच्या बंदोबस्तासाठी एका कसलेल्या सेनापतीची निवड केली. ती म्हणजे मिर्झा राजे जयसिंह. मिर्झा राजे म्हणजे अत्यंत पराक्रमी, कुशाग्र आणि देईल ते मोहीम हमखास यशस्वी करणारा औरंगजेबाचा निष्ठावान सेवक. अशा मिर्झा राजांच्या बरोबर औरंगजेबाने दाऊद खान कुरेशी, इहतशाम खान मुल्ला, दिलेर खान राजा रायसिंह, सुजनसिंह व पूर्णमल बंदेला हे सरदार सरदार दिले. याशिवाय अगणित खजिना, असंख्य सैन्यबळ दिले. तीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे पासष्ट. पुरंदरच्या तहाला मान्यता देणारे अधिकृत औरंगजेबाच्या पंजाचे फरमान म्हणजे औरंगजेबाचा हात उगळलेल्या गंधात बुडवून त्यांचा शिक्का उमटवलेले फरमान पुरंदर छावणीच्या दिशेने येत असल्याची खबर शिवाजी महाराजांनी तळकोकणात मिळाली. हे समजताच राजे सत्तावीस सप्टेंबरला मिर्झा राजेच्या छावणीत हजर झाले. ठरल्या दिवशी छावणीपासून तीस कोसावर फरमाईन बाडीत फरमान आल्यावर शिवाजी महाराजांनी त्या फरमानचा स्वीकार केला. या फरमानासोबत महाराजांना मानाची खिलत, एक रत्नजडित समसेर व जमदाड महाराजांना भेट देण्यात आली. फरमानचे स्वीकार करून दुःखी मनाने महाराज राजगडावर परतले. कारण तहात ठरल्याप्रमाणे त्यांनी विजापूर स्वारीत मिर्झा राजांच्या सोबत सामील व्हायचे होते. तीस सप्टेंबर इसवी सन सतराशे बेचाळीस.
पेशवे बाळाजी बाजीराव इसवी सन सतराशे एक्केचाळीसच्या डिसेंबरास उत्तरेस स्वारीवर निघाले होते. त्यांनी तारीख वीस फेब्रुवारी सतराशे बेचाळीस रोजी चांद्यावर मुक्काम केला. मार्च सतराशे बेचाळीस मध्ये गंडामंडाळा काबीज केले. तारीख एकोणतीस जून सतराशे बेचाळीस रोजी पेशव्यांनी ओकवार छावणी केली. जुलैमध्ये यशवंतराव पवार यांची धारा येथे स्थापना केली. यावेळी पेशव्यांस आपल्या वकिलांकडून बादशहाचा अलिवर्दी खानास मदत करण्याचा निरोप कळून आला. पेशव्यांनी बादशहास उलट निरोप पाठविला की बादशहा जर आपणास समाळवा, बुंदेलखंड व अलाहाबादचे चौथाई वसुलीचे हक्क देत असेल तर आपण अलिवर्दी खानास मदत करण्यास तयार आहोत. या पत्रव्यवहाराची चाहूल राघोजी भोसले यास लागताच त्यांनी तारीख तीस सप्टेंबर सतराशे बेचाळीस रोजी पेशव्यांना पत्र पाठवून त्यांच्या मनात कोणता मनसबा आहे या संबंधी विचारले. शिवाय स्वतः भास्कर पंतास मदत करण्यासाठी आपण देवगड बरिया मार्ग बंगलास जात आहोत असेही सांगितले. तीस सप्टेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणतीस. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांना पुणे येथे अटक. ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉडर्स यांच्यावर लाहोरला सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी हल्ला झाला. तेव्हा पहिल्या दोन गोळ्या राजगुरूंनी झाडल्या. पंजाबी नेते पुढे कौन्सिल हॉलमधल्या बॉम्बफेतीनंतर पकडले गेले. पण आझाद व राजगुरू सुमारे दोन वर्ष अज्ञात स्थळी भूमिगत होते. सॉडर्स वधानंतर सॉडर्स वधानंतर बावीस महिन्यांनी म्हणजे तीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी राजगुरूंना पुण्यात अटक झाली. त्यांना भगतसिंग, सुखदेव यांच्याबरोबर लाहोरच्या कारावासात फासावर चढविण्यात आले. त्यांच्या स्मरणार्थ खेड यांच्या जन्मगावचे राजगुरुनगर असे नामांतर करण्यात आले.